50% सवलतीच्या दरात औषध फवारणी, बॅटरी पंप आणि वॉटर फिल्टर, होळी सणानिमित्त बळीराजासाठी भेट. अशोकांना सराटी आणि अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर यांच्या संयुक्त विद्यमानं खास शेतकऱ्यांसाठी 50% सवलतीच्या दरात औषध फवारणी, बॅटरी पंप आणि वॉटर फिल्टर मिळणार आहे. होळी सणानिमित्त खास बळीराजासाठी ही सुविधा घेण्यात येत असून वाटप केंद्राचं उद्घाटन नुकतंच झालंय. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर यांच्या हस्ते आणि अशोकांना चराती यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त असे यंत्र अर्ध्या किमतीने उपलब्ध करण्यात आलंय. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक अण्णा चराटी यांच्या संकल्पनेतून ही सुविधा आकाराला आली आहे. 11 ते 18 मार्च या कालावधीत बळीराजासाठी होळी सणानिमित्त ही भेट योजना सुरू असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड अथवा रेशन कार्ड झेरॉक्स आणि फक्त एक ओळखपत्र आकाराचा फोटो इतक्या कागदपत्रांची आवश्यकता असल्याचं भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाळ केसरकर यांनी सांगितलं. तर आजरा येथील शिवतीर्थ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसरात हे केंद्र उभारण्यात आले असून या उपक्रमाचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. यावेळी नगरसेवक सिकंदर दरवाजकर, मारुती बिरजे, अंकुश चौगुले, रुपेश परीट, शुभम पाटील, इब्राहिम दरवाजकर, रोहित बुरुड, अनिकेत जेऊरकर, महेश पारपोलकर, सतीश शिंदे, कृष्णाला भोसले आदींसह स्वराज्य तालीम मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.